हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा.
समीक्षा आणि मी चाललोय बाजारात आणि बाजारात कोण येणार आहे समीक्षा? काकू. एक्सायटेड आहे काकूला भेटायला, प्रिशाला भेटायला जास्त ना. हा,
तर आज आहे मंगळवार, आम्ही चाललोय बाजारामध्ये आणि बाजारामध्ये रुपाली पण तिकडून मला फोन केला की ताई तुम्ही पण या, मी पण येते. तर पहिल्यांदाच आम्ही भेटणार आहे. तर चला आता रुपाली, प्रांजल आणि प्रिषा आपल्याला भेटणार आहे लवकरच बाजारामध्ये.
इकडे कोण आलं? प्रिशा, हे प्रिशा, I I I, हाय कर ना, हाय कर ना, हाय.
हम्म. विषय आहे बघ. अ पिशू कुठलं छान आहे? आवडलं? आवडलं ना? किती किती तुझी तू एवढी मोठी का झाली म्हणजे वाटते?
काय घेते तू? फ्रंट कॅमेरा घ्या. हा काय फ्रंटनी घेऊ?
तुला ते पाहिजे?
अरे टकल्या.
दे पापी दे.
रूपालीची भेट झाली. किती दिवसानंतर झाली? पंधरा दिवस. पंधरा दिवस, तीन आठवडे. गुरुवारी, गुरुवारी म्हणजे
दोन
परवा दिवशी तीन आठवडे, तीन आठवडे होते. ही तर ओळख नाही मला.
अगं मम्मा आहे.
कोण आहे मी? कोण आहे? आताशी. त्या दिवशी बरोबर ओळखलं. त्या दिवशी तर.
तर इथं झालेली आहे आमची शॉपिंग आणि बाकीच्या गोष्टी घेतलेल्या आहेत, काही गोष्टी घ्यायच्यात. आता म्हटलं की चला घरी, कारण भरपूर असं आबाळ वगैरे आलं होतं आणि शॉपिंग पण आमची होत आलेली, त्याच्यामुळं म्हटलं की चला आता घरी. तर ना आबाळ आलं आणि बाजार सगळा उठून गेला आणि मी तर माझं घर जवळ आहे, त्याच्यामुळं मी लवकर गेले. रुपालीला म्हटलं होतं चल, तर ती म्हटली नको आता मी जाते, कारण आबाळ भरपूर आलेले, पाऊस वगैरे पडायचा, त्याच्यामुळे आम्ही चा जातो. तर म्हटलं ठीक आहे, पण तिला वाटेतच पाऊस लागला आणि तिला थांबावं लागलं कुठेतरी आणि तोपर्यंत मी घरी वगैरे आले होते. घरी आल्यानंतर मिस्टरांनी मुलांसाठी एक सरप्राईज गिफ्ट मागितलं.
आणि याच सगळ्या गोष्टींची आठवण करून दिली होती. हो. आठवतात. मला काय हवं नको ते तिलाच माहित असायचं.
पिझ्झा.
पण आता
खूप सारे सॉस आहेत, चिली फ्लेक्स आहे.
आता ते फक्त साईला माहिती आहे.
दोन पिझ्झा. कधी आले? मी नाही आले. तिच्या हातामध्ये ना चटणी होती. पनीर. थांबा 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 या की लवकर कर. कसं आहे? आम्ही अजून खाल्लंच नाही. कसं आहे? कसं वाटतंय?
दोन्ही दाखव.
काय काय तुमचं?
हे नाही, एक एक सगळ्यांना पीस काय तुमचं नाही आमचं नाही, आहे का नाही? कळलं पाहिजे. हे खाऊ ना.
मी जी अंगठी तुझ्या बोटात फिट बसेल ती अंगठी माझ्या नवीन नात्याच्या सुरुवातीसाठी खूप लकी असेल.
हे की
तू असं इमॅजिन कर, माझ्या आयुष्यातली बेस्ट मोमेंट तू सेलिब्रेट करतेस.
हे
Pizza party.
तेरा जून दुपारी दोन वाजता स्टार प्रवाहावर.
चे हा हम्म काय मस्त आहे.
कुठे येतोय?
थोडं थोडं
मी म्हटलं तिचं लग्न माझ्याशीच होणार.
थोडा वेळ ठेव.
दुसरा पिझ्झा आहे. चला.
तर आम्ही दोन पिझ्झा मागवलेले मस्तपैकी. म्हटलं खूप दिवसानंतर पिझ्झा मागवावे, तर दोन वेगवेगळे पिझ्झा मागवलेले. मुलांना खूप आवडलं. गावाकडचं सामान तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं आल्यानंतर मी राशन वगैरे भरलेलं आहे. तर बघा राशन वगैरे भरले, आता सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवून द्यायचं आहे मला सगळंच, कारण सगळं खूप राडा पडला होता. आणि गावाला गेले होते तेव्हा थोडं थोडं राशन राहिलं होतं, थोडं थोडं म्हणजे एक दोन दिवस जाईल एवढंच राहिलं होतं, बाकीचं मला सगळं भरायचं होतं. तर आल्यानंतर मी आता सगळं राशन भरले आणि आता डबे वगैरे मी अगोदरच घासून ठेवलेले, तर आता मला सगळं ठेवून द्यायचं आहे.